नमस्कार. केलेला संकल्प सिद्धीस नेण्यासाठी आम्ही महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती ग्रुप यांनी डहाणू कासा ते तुळापूर राजगड अशा प्रकारची एक ट्रिप अठ्ठावीस, एकोणतीस व तीस मार्च रोजी केलेली आहे. एकोणतीस मार्च रोजी संभाजी महाराजांचा बलिदान मास दिन समाप्त होत होता आणि त्या दिवशी आम्ही संभाजी महाराजांच्या समाधीस्थळासाठी जाण्याचं नियोजन केलं होतं आणि आम्ही चारोटी या ठिकाणावरून गामाजी सरांच्या पासून आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. आम्ही एकवीस जण मिळून हे टूर करण्याचे ठरवले होते. त्यातील बऱ्याच जणांनी संभाजी महाराजांना आठवण म्हणून काही गोष्टी पाळलेल्या होत्या. आता आमच्या प्रवासालाही सुरुवात झालेली आहे. हे बघा, आपण आता जे पाहिलं तर ते आम्ही बसमध्ये प्रवासाला सुरुवात केली होती आणि मनोरंजनासाठी डान्स वगैरे मित्र करत होते. त्या दिवशी आम्ही संध्याकाळी टोले सरांच्या घरी मुक्कामी गेलो. त्या ठिकाणी नाश्ता वगैरे करून आम्ही नंतर समाधीस्थळाकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. ही आमची तयारी पूर्ण झालेली आहे. वडु बुद्रुक या ठिकाणी संभाजी महाराजांची जी समाधी आहे त्याकडे आम्ही निघालेलो आहोत. सर्व मावळे अतिशय उत्साहाने आणि सांगितलेल्या वेळेमध्ये सर्वांनी उरकून आम्ही सकाळी जवळपास साडेसात पावणे आठ वाजता टोले सरांच्या घरातून महाराजांच्या समाधीस्थळाकडे निघालेलो आहोत. रस्त्याने खूप अशी गर्दी होती. हा पार्किंगचा एरिया आहे. या ठिकाणी आम्ही आमची गाडी लावून पुढे समाधीस्थळाकडे जात आहोत. पुढे मी तुम्हाला समाधीस्थळाकडचे काही फोटो दाखवेलच. हे आमचे मित्र संभाजी टोले सर यांचे घर आणि पुढे बघा ही ग्रामपंचायत क्षेत्र वडु बुद्रुक यांनी सुद्धा या तयारी खूप जोरदार केलेली आहे. महाराष्ट्राचा छावा, स्वराज्याचा छावा, छत्रपतींचा छावा, तर हे संभाजी महाराजांचे वडु बुद्रुक या ठिकाणचे समाधीस्थळ आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व मित्रांनी समाधीचे दर्शन घेतले.
आज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस हिंदवी स्वराज्य संरक्षक धर्माग्नी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
काही घोषणासुद्धा त्या ठिकाणी आम्ही दिलेल्या आहेत. हे आमचे पवार सर, आम्ही मित्रांनी त्या ठिकाणी हे संभाजी महाराजांची फ्रेम त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. वडु बुद्रुक या ठिकाणी आम्ही बराचसा वेळ घालवला आणि त्याच्यानंतर आम्ही तुळापूर या ठिकाणी सुद्धा गेलो होतो. दुपारी जेवणाचा आस्वाद घेतलेला होता आणि जेवणानंतर आम्ही संभाजी महाराजांचा जे जन्मस्थळ आहे त्या पुरंदर किल्ल्यावर तो पुरंदर किल्ला पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. या पुरंदर किल्ल्यावरचे हे काही निवडक असे फोटो मी या ठिकाणी टाकत आहे. हे पुरंदर किल्ला बघताय तुम्ही, किल्ल्यावरचे काही फोटो. त्याच ठिकाणी संभाजी महाराजांचा एक अर्धाकृती पुतळा सुद्धा बसवण्यात आलेला आहे. पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांसमोर हे पुरंदरावरीलच मोरारबाजी देशपांडे यांचा हे के पुल किल्ले पुरंदरवरील काही फोटो, त्याच किल्ल्यावरती मोरारबाजी देशपांडे यांचे सुद्धा एक समाधी मंदिर बांधण्यात आलेलं आहे.
टोकदार.
पिपला माहित नव्हतं ते काय.
त्या ठिकाणी तिथल्या म्युझियममध्ये एक तलवार ठेवलेली आहे आणि त्या तलवारीची सर्व प्रकारची माहिती म्हणजे कुठल्या पार्टला काय म्हटलं जातं हे याच्यामध्ये तुम्हाला डिटेल पाहावयास मिळेल. या व्हिडिओमध्ये जे जे मला शक्य झालेलं आहे त्याचे व्हिडिओ, काही फोटोज आम्ही या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. संभाजी महाराजांच्या
योग्यासी मारावे,
अर्धाकृती पुतळ्यासमोर बसून
मारिता
आम्ही त्यांचे स्मरण केलेले आहे.
राज्य आपले. देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितके कुत्ते,
मारून घालावे परते.
मारून घालावे परते.
देवदास पाहुनी भक्ते,
देवदास पाहुनी भक्ते.
जगती संशय नाही.
संशय नाही.
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा.
अवघा हलकल्लोळ करावा.
मुल्क पडवावा की बुडवावा,
मुल्क पडवावा की बुडवावा.
धर्म संस्थापनेसाठी
आवाज
त्याच्यानंतर
एकदा आम्ही चौथीला होतो काका, आम्हाला चौथीतच दाढी मिशी आली.
प्रवास निघाल्यानंतर बसमध्ये आमची चिठ्ठी सगळ्यांनी काही एंट्री आहे.
हा, चार वर्ष झालं आमची गाडी चौथीतच अडकली होती. आमचं मास्तर बी आमच्यापेक्षा लहान होतं. मास्तर आणि दोन मास्तरीन होत्या, आम्ही त्यांच्या लाईन मारायचो. त्या मास्तरीन म्हणायच्या, तुझा नवरा माझ्यापेक्षा लहान आहे. म्हणजे इतकं आम्ही पुढारलेलो होतो तरी चौथीत होतो. आम्हाला वाचता लिहिता येत नव्हतं. गुरुजी म्हणलं, सांगा साने गुरुजींची श्यामची आई पुस्तक कोण लिहू? मी म्हणलो, गुरुजी वाचता लिहिता येणार म्हणून कालच तुम्ही मारलं की नाही मला, मग मी कसं लिहीन पुस्तक? तेवढ्यात आमचं गण्या आलं. गण्याला दरवाजाच मास्तर विचारतोय, सांग साने गुरुजींची श्यामची आई पुस्तक कोण लिहिलं? आता गण्याला इथं काय चाललंय माहित नाही. गण्या म्हटलं माझ्या बाण लिहिलंय. मी म्हणलो, हो हो गुरुजी, ह्यांच्या बाणच लिहिलंय, ह्यांच्या बा तलाट्याच्या हाताखाली कामाला आहे ना हो. हा, आमच्या गावात तेव्हा कुणाला बी वाचता लिहिता येत नव्हतं, फक्त गण्याच्या बापाला येत होतं. म्हणून आम्ही म्हणलं गण्याच्या बापाने लिहिलं. तरी मी गण्याला गुरुजीला म्हणत होतो, गुरुजी गुरुजी आमचं पेपर तपासताना आम्ही पाकिस्तानची राजधानी दिल्ली लिहिलंय, आम्हाला पास करा. आणि त्याच्या खाली लिहिलंय, पास केलं नाहीस तर तुला साईबाबाची शपथ आहे, तुला मर्याईची शपथ आहे, तुला गड्डा येऊ दे गड्डा, मरून जाशील तू असाच बिना लग्नाचा. असं शाप दिलं. तवा जाऊन गुरुजी आम्हाला पास केलं.
वा वा वा, बरोबर.
आणि आम्ही चौथीतनं पाचवीत गेलो.
आम्ही चौथीतनं पाचवीत गेलो
अशा प्रकारे पाच.
आणि पाचवीत असताना गण्याचं बाणी मला केलं, मला म्हणते लग्न करायचं आहे. म्हणलं, मी म्हणलं काका या वयात माझं नवर म्हणलं गण्याचं करायचं आहे म्हणला. तेव्हा आम्ही चौथीत आमचं लग्न झालं, पाचवीत दोन लेकरं झाले. पोरं आमच्या पहिलीला, आम्ही पाचवी. का तर ऐकलं हा
आमच्या पूर्ण प्रवासातील हरहरणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे हनुमंतराय चिट्टे सर. त्याच ठिकाणी एक नेकलेस पॉईंट होता. पुरंदर किल्ल्यानंतर आम्ही रायरेश्वर गडावर सुद्धा गेलो होतो. हे रायरेश्वराचं मंदिर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती.
बघा, हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. या मावळ खोऱ्या खोऱ्यातील जे मावळे होते त्या मावळ्यांसोबत या ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. आणि आपण आज बघत आहोत की स्वराज्याचा इतिहास आपल्याला माहितीच आहे. स्वराज्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये साडेतीनशे किल्ले जिंकून आज जो महाराष्ट्र अस्तित्वात आहे तो तो छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
हे पहा, रायरेश्वराच्या मंदिरावरती चढतानाच्या ह्या पायऱ्या आहेत. आणि या ठिकाणी आमचे सोपा निर्मळ सर जरासे घाबरलेले होते, परंतु त्यांना सर्वांनी सपोर्ट करून वरती गडावर आणलेलंच आहे.
अहो, या अँगल नाही की उतरताना कसं करणार मग?
सर्व मित्रपरिवार त्यांच्या पाठीशी उभा आहे.
मावळे घाबरले सगळे.
आमचे जितू पवार सर त्यांना हळूहळू हळूहळू वरती गडावर घेत आहेत. ते खूपच घाबरलेले होते. आम्हाला अपेक्षित नव्हतं निर्मळ सर
हाय चालू आहे.
असं काही कृत्य होईल, परंतु ते मनातून थोडेसे घाबरले. सर्व मित्रपरिवार
हिंमत नाही ऊन चढायची.
आम्ही आता रायरेश्वर गडावर निघालेलो आहोत. अतिशय दुर्गम असा हाही हाही एक किल्ला आहे.
ह्याच्यापेक्षा जास्त आहे ती. हे हे सपोर्ट आहे.
हे बघा, अनंत सर, आमचे टी के
छत्रपती शिवाजी महाराज के
जय
तुषार कवडे,
जय भवानी, धर्मरक्षक
जय शिवाजी,
सर्वजण आम्ही किल्ल्यावर निघालेलो आहोत.
छत्रपती संभाजी महाराज के जय भवानी,
जय जय शिवाजी.
गणेश शेळके सर, मेहुल सर.
जय भवानी. हर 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 हर.
लय बारीक आहे, सिंगलच आहे तो, त्याला सपोर्ट पण नाही.
तर त्याच्यातून यायचं लोक. आता बसवलंय.
ओ काय करू आता?
आमची ही ट्रिप अतिशय चांगल्या प्रकारची झालेली आहे. रायरेश्वर मंदिर, त्या मंदिरातील काही फोटो मी या ठिकाणी टाकलेले आहेत.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा,
आम्ही सुद्धा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणा दिलेल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवाजी.
शेवटी बघा, रायरेश्वर मंदिरावरून उतरताना थोडीशी रात्र झालेली होती आणि तो रात्रीचा प्रवास हा सुद्धा एक अविस्मरणीय अशा प्रकारचा प्रवास झालेला आहे. कारण उताराचा जो रस्ता होता आणि तो अतिशय वळणावळणाचा रस्ता होता, त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली होती. परंतु आमचे ड्रायव्हर दादा यांनी अतिशय आम्हाला सुखरूपपणे रायरेश्वरावरून खाली आणलेलं आहे. हे बघा, अतिशय वळणाचा रस्ता आहे आणि रात्र झालेली आहे. आणि गाडीमध्ये चिट्टे सरांचे दोन मुलं सुरूच होते, त्यांच्यामुळे सुद्धा काही जणांना या रस्त्याचं
ते कुठे तुम्ही आधी दोनदा जेवले तर मी आजच्या बरोबर करलो.
चिट्ट्याकडे लय एनर्जी, चिट्ट्याकडे अति एनर्जी.
गांभीर्य जे होतं त्या गोंधळामध्ये लक्षात आलं नाही.
खाली बसून उतरते.
आणि ड्रायव्हर दादांनी आता कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित करून अतिशय चांगल्या प्रकारे
शेवटचं रामाजी सर तिथे जेवू घालायला गेल्यावर तुमचं बघत होता.
या सर्व काही दाखवण्याचा ड्रायव्हर आहे आणि आमचे सर्व मित्र परिवाराला सुखरूप खाली आणलेला आहे.
रामाजी सर तिथे जेवू घालायला गेल्यावर तुमचं सगळं वाटत होता.
कारण अतिशय वळणावळणाचे रस्ते आहेत आणि रस्ता जंगल आणि सर्व महिला व आम्हाला सुद्धा खूपच कमी अशी होती, कमी म्हणजे नसल्यातच आहे. बघा, ही मोठी गर्दी या ठिकाणी आहे. प्रत्येकाने या रायरेश्वर गडावर हमखास जावं. त्या दिवशी आम्ही संध्याकाळी पुन्हा मालुसरे सर यांच्या घरी मुक्काम केला व दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा असल्यामुळे भगवा ध्वज उभारून त्यांच्या घरी आम्ही गुढीपाडवा सण हा साजरा केला. मालुसरे सर यांच्या गावाचं हे प्रवेशद्वार आणि त्या ठिकाणाहून जवळ असलेल्या एका महादेव मंदिराला सुद्धा आम्ही भेट दिलेली आहे. ओम गण ओम नम पार्वती पते हर हर महादेवची घोषणा आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर होतं. यापुढे आम्ही आता राजगडाकडे निघालेलो आहोत. आमचे सर्वांचे मार्गदर्शक असलेले जाधव सर सर्वांना पुढे घेऊन जात आहेत आणि राजगडावरच एक आम्हाला अवलिया शिवभक्त जो बेल्जियमवरून या ठिकाणी आलेला होता.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्वराज्याची पहिली राजधानी, गडांचा राजा, राजांचा गड अर्थात राजगड.
आता मालुसरे सर काही माहिती देत आहेत.
भोरवेल्ल्याच्या या मावळ भूमीमध्ये बारा मावळ प्रांतातील कंठहार असेल तर त्याचा शिरोमणी म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो तो किल्ला म्हणजे राजांचा गड, गडांचा राजा राजगड. आता जे आपण इथून दृश्य पाहतोय तो समोर दिसतोय तो बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला चोर दरवाजातून पद्मावती माचीवर जावं लागेल. पद्मावती माचीवरून वरती आपल्याला गडावर बालेकिल्ल्यावर जावं लागेल. त्यानंतर इकडे पुढे जी तुम्हाला माची दिसते, ते जे ही माची दिसते ही सुवेळा माची आहे. पलीकड गडाच्या समोर तिकडे संजीवनी माची आहे. तर हा गडाचा विस्तार आहे. सुरुवातीला जेव्हा तोरण्याची लढाई झाली, स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं, तिथं महाराजांना जे धन सापडलं त्याच्यामधून हा मुरुंबदेवाचा डोंगर असलेला या डोंगरावर महाराजांनी गड किल्ल्याचं गडाचं बांधकाम केलं आणि त्याला नाव दिलं राजगड. आणि सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे बहात्तर सत्तावीस वर्ष तब्बल इथं स्वराज्याची राजधानी म्हणून या किल्ल्यानी किंवा या भूमीनी पाहिलेला तो सुवर्णकाळ होता मराठ्यांच्या इतिहासाचा. आणि त्यानंतर सोळाशे बहात्तर नंतर नंतर जी स्वराज्याची राजधानी झाली ती आपल्या सर्वांना माहिती आहे, ती म्हणजे रायगड. आता आपण निघालो आहोत पद्मावती माचीच्या दिशेने, चोर दरवाजातून पद्मावती माचीवर जाऊ.
चला तर मग.
उर्वरित पुढील भागामध्ये.
हे बघा, हे राजगडावर चढताना राजगड अतिशय दुर्गम अशा प्रकारचा हा एक गड आहे.
हो बिबट्या.
गडांचा राजा,
हळू हळू.
राजांचा गड असं राजगडाला म्हटलं जातं.
अरे
राजगडावरती जवळपास आम्ही अर्धा ते पाऊण दिवस या ठिकाणी घालवलेला आहे. हे आमचे पुन्हा चिट्टे सर अतिशय फॉर्ममध्ये आणि हे थॉमस आणि बुवा सर यांनी राजगडावर बघा, ह्या राजगडावरील बराचसा काही जो अवघड भाग आहे त्याचेसुद्धा फोटो या ठिकाणी आम्ही टाकलेले आहेत. प्रत्येक फोटोखाली त्या त्या फोटोविषयीची माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राजगडावरची ट्रिपसुद्धा आमची खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. हे राजगडावरील काही फोटो मी या ठिकाणी शेअर करत आहे. हे राजगडावरील सदर आहे, ज्या ठिकाणावरून आपल्या स्वराज्याचा कारभार चालत असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यातील बराचसा काळ याच राजगड किल्ल्यावर घालवलेला आहे. वेगवेगळे छोटे मोठे तलावसुद्धा वरती पाण्याच्या सोयी सुविधेसाठी महाराजांच्या काळापासून बनवलेले आहेत. काही तटबंदी आहे. हे गडाचे काही फोटो. गडावरती पद्मावती देवीचं मंदिर आहे, बाले किल्ला आहे, वरती महादरवाजा. हे बघा, महादरवाजामध्ये
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस राजाधिराज श्रीमंत श्रीमंत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आम्ही सर्व मित्रपरिवार बसलेलो आहोत आणि त्या ठिकाणी घोषणा देत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी मालुसरे सरांनी या गडाविषयीची थोडक्यात माहिती आपल्याला सांगितलेली आहे, ती आपण ऐकण्याचा प्रयत्न करूया.
महाराज पौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संरक्षक धर्माग्नी धर्मवीर स्वराज्य रक्षक सर्जा छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते हर हर
महादेव.
नमो पार्वती पते हर हर नमो पार्वती पते हर हर.
महादेव. महादेव.
थांबा थांबा, तसेच बसा.
तर मित्रांनो इकडे लक्ष द्या. आता आपण या ठिकाणी धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासाच्या निमित्तानं सुरू केलेले क्षात्रतीर्थाची यात्रा या आज आपण राजगड किल्ल्यावर आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची राजधानी असलेला हा राजगड किल्ला आणि त्या राजगड किल्ल्याची पद्मावती माचीवर आल्यानंतरचा पुढचा टप्पा म्हणजे हा बालेकिल्ला. आता आपण अगदी खडतर प्रवास, जीव घेणा प्रवास होता, पण पण स्वराज्याच्या मावळ्यांनी आपल्यासाठी एवढं केल्यानंतर त्याची प्रेरणा असल्यामुळे आपल्याला ते एकदम सोपं वाटलं आणि ते सगळा ट्रेक करून आपण कुठे आलोय आता, तर या ठिकाणी बाले किल्ल्याच्या महादरवाजावर आलोय. बाले किल्ल्याच्या महादरवाजावर आल्यानंतर तुम्ही इथं पाहत असाल की या दरवाजामधनं बाले किल्ल्याची सुरुवात होते. वरती राजसदर आहे, राणीवसा आहे, धान्याची कोठार आहेत आणि संपूर्ण राज्यकारभार हा या ठिकाणावरून पाहिला जात होता. राजमाता आऊसाहेब, जिजाऊसाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या देखरेखीखाली संपूर्ण राजगड हा कार्यरत होता आणि संपूर्ण राजगडचं या दख्खनच्या पठारावर वर्चस्व असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता मला तुम्हाला मागच्या बाजूला थोडासा व्हिडिओ वळवा दादा. या किल्ल्याविषयी थोडक्यात एका तीस सेकंदामध्ये माहिती सांगतो. ही जी आपल्याला समोरची माची दिसते ही सुवेळा माची. दादा खालचा प्रदेश दाखवा जरा. हा हे गुंजवणी नदीचं खोरं आणि या माचीच्या पलीकडे जे पाणी दिसतंय दादा इकडे घ्या, या माचीच्या पलीकडे या या व्ही शेप मध्ये जे आपल्याला पाणी दिसतंय हे पाणी भाटघर धरणाचं बॅक वॉटर आहे.
कुठे? हम्म, हम्म.
याला वेळवंडी नदी म्हणतात. हे वेळवंडीचं खोरं, हे गुंजवणीचं खोरं आणि पलीकडच्या बाजूला कानंदी नदीचं खोरं. या तीन नदींच्या खोऱ्याच्या बेतकीमध्ये इकडे घ्या दादा वसलेला आणि बनवलेला, बांधलेला, निर्माण केलेला हा राजगड किल्ला, स्वराज्याची राजधानी आणि त्याच्या दर्शनासाठी या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत, महादरवाजामध्ये आलेलो आहोत. तर धन्यवाद. आपण आता पुढचा प्रवास करूया.
आयुष्यामध्ये दुसरं काही करता आलं नाही तरी चालेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले हे जे गड किल्ले आहेत ते पाहण्याचा योग आला तर कधीही सोडू नका. महाराजांचे रायगड, राजगड, पुरंदर असे वेगवेगळे किल्ले आहेत आणि ते पाहावे. हे राजगडावर काही फोटो आम्ही या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. आणि राजगड पाहिल्यानंतर आमच्या ट्रिपची सांगता झालेली आहे. शेवटी राजगडावर सर्वजण खूप थकलेले होते. अतिशय अवघड असा हा किल्ला होता. आणि राजगडावरून उतरल्यानंतर आम्ही शेवटी एका नदीवरती आंघोळ्या करून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. हे राजगडावरील काही फोटो बघा. हे माकडाचा बॅलन्स खूपच चांगल्या प्रकारे वाटलेला आहे. फोटो काढणारा खूपच हुशार. हे महादरवाजा आणि काही अवघड वाटा, अवघड उतरण असे फोटो मी या ठिकाणी टाकलेले आहेत. काही अप्रतिम अशा या प्रकारच्या राजगडावरील जागा आहेत. खूपच चांगल्या प्रकारची आमची ही ट्रिप झालेली आहे. आणि आम्ही त्या ठिकाणी आमचा जो संकल्प होता बलिदान मास दिनामध्ये तो पूर्ण करून आम्ही महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन तिथून काही प्रेरणा, उत्साह घेऊन आम्ही आमच्या परतीच्या वाटेने निघालेलो आहोत. आणि शेवटी आम्ही राजगड किल्ला पूर्णपणे पाहिलेला आहे. तरीही बराचसा किल्ला पाहणे बाकी आहे. बघूया कधी पुढे योगा येईल का, आलाच तर असेच व्हिडिओ मी तुम्हाला टाकत राहील. आणि हे शेवटी पोहण्याचा आनंद घेऊन आम्ही आमची यात्रा संपवू.